Hi friends, Nilam Recipe and volgsमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपल्याला गावाकडील पद्धतीने शेपू पालक मिक्स रस्सा भाजी बनवायची आहे. ह्या भाजीसाठी आपल्याला पालक जास्त आणि शेपू थोडासा कमीच घ्यायचा आहे. ही ताजी तवानी आणि हिरवीगार अशी टवटवीत शेपू पालकची भाजी आपल्या शरीरासाठी खूपच पौष्टिक आहे. सुरुवातीला देठासहित ही भाजी आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. 2 तर 3 पाण्याने स्वच्छ धुवून सुद्धा घ्यायची आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 चमचा जिरे, 10-12 लसणाच्या पाकळ्या, 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेऊन बारीक मिक्सरमध्ये करून घ्यायचे आहेत. मी या भाजीसाठी हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत, तुम्ही लाल मिरचीसुद्धा वापरू शकतात. या भाजीसाठी आपल्याला लागणारे साहित्य म्हणजे अर्धा चमच लाल तिखट, अर्धा चमच हळद, 10 ते 12 शेंगदाणे बारीक करून घेतलेले खोबरे, 1 छोटा चमच चना डाळीचे पीठ, जिरे आणि लसूण मिरचीची बारीक करून घेतलेली पेस्ट. ही भाजी आपल्याला चुलीवर बनवायची आहे, त्यामुळे मी आधी चूल पेटवून घेतलेली आहे. त्याचबरोबर कढईसुद्धा ठेवलेली आहे. कढई गरम झाली की तिच्यामध्ये आपल्याला लागेल त्या प्रमाणात तेलाचा वापर करायचा आहे. चुलीवर बनवल्यामुळे ही भाजी अजूनच टेस्टी बनणार आहे. तेल चांगले गरम झाले की त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली शेपू पालकची भाजी टाकून घ्यायची आहे. ही भाजी आपल्याला तेलामध्ये चांगली परतवून घ्यायची आहे, कारण तेलामध्ये परतून घेतली की तिचा कच्चेपणा दूर होतो आणि अजूनच चविष्ट बनते. जसे जसे आपण तेलामध्ये ही भाजी परतवत जाऊ तशी तशी ही भाजी कमी होत जाते. 3 तर 4 मिनिटांपर्यंत ही भाजी आपल्याला परतवून घ्यायची आहे. भाजी बनवण्याच्या अनेकांच्या वेगवेगळ्या पद्धती असतात, परंतु तुम्ही माझ्या पद्धतीने ही भाजी एकदा नक्कीच करून बघा. भाजी परतून झाल्यानंतर ती एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. तेलामध्ये परतून घेतल्यामुळे शेपूला जो विशिष्ट प्रकारचा सुगंध येतो तो सुद्धा कमी होण्यास मदत होते. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर ही भाजी आपल्याला अगदी थोडीशी 1-2 चक्कर फिरून घ्यायची आहे. ती आपल्याला खूप जास्त बारीक करायची नाही. तुम्ही एखाद्या सपाट बुडाच्या भांड्याने जरी क्रश केली तरी चालेल. आता ज्या कढईमध्ये आपण भाजी परतून घेतली त्याच कढईमध्ये पुन्हा तेल टाकायचे आहे आणि तेल गरम झाले मिरची आणि लसणाची पेस्ट टाकायची आहे. मिरची थोडी परतून झाली की लगेचच आपल्याला अर्धा चमच जिरे आणि शेंगदाणे वापरायचे आहेत. शेंगदाणे तेलामध्ये परतून घेतले की भाजी खाताना खूपच टेस्टी लागतात. मिरचीचा कच्चेपणा दूर होईपर्यंत चांगले परतून झाले की वरून आपल्याला 1 छोटा चमच चना डाळीचे पीठ वापरायचे आहे. भाजीमध्ये चना डाळीचे पीठ वापरल्यामुळे ग्रेव्हीला सुद्धा घट्टसरपणा येण्यास मदत होते, त्याचबरोबर भाजीला सुद्धा एक आगळी वेगळी चव येते. हे सर्व साहित्य चांगले परतून झाले की मी बारीक करून घेतलेले खोबरे सुद्धा वापरणार आहे. त्याचबरोबर अर्धा चमच लाल तिखट, पाव चमचा हळद, वापरायची आहे, त्यामुळे भाजीला खूपच एक चांगल्या प्रकारचा रंग येतो. हे सर्व साहित्य आपल्याला 2 ते 3 मिनिटांपर्यंत चांगले परतून घ्यायचे आहे. त्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली भाजी या फोडणीमध्येच टाकायची आहे. या मसाल्यांमध्ये भाजी पुन्हा चांगली परतवायची आहे. भाजी टाकल्यानंतर अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला ही भाजी चांगली परतून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जर आपण भाजी बनवली तर ज्यांना शेपू पालकची भाजी अजिबातच आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील. तुम्ही बघू शकतात अगदी तेल सुटेपर्यंत आपली ही भाजी परतवून झालेली आहे. आता आपल्याला ज्या प्रमाणात घट्ट किंवा पातळ भाजी हवी असेल त्या प्रमाणात पाण्याचा वापर करायचा आहे. भाजीसाठी पाणी शक्यतो गरम केलेलेच वापरायचे आहे. गरम पाण्याचा वापर केल्यामुळे सुद्धा भाजीच्या टेस्टमध्ये बदल होतो. मला ही भाजी थोडीशी घट्ट वाटते म्हणून मी थोडेसे अजून पाणी वापरलेले आहे. आता चवीनुसार मीठसुद्धा भाजीमध्ये वापरून घ्यायचे आहे आणि भाजीला उकळी येईपर्यंत आपल्याला चमचने ती भाजी सारखी हलवत राहायची आहे. भाजीला उकळी यायला लागली की लगेचच आपल्याला बारीक करून घेतलेले शेंगदाण्याचं कूटसुद्धा वापरायचे आहे. चुलीवरच्या भाजीबरोबर चुलीवरच्या भाकरीसुद्धा खूपच चविष्ट लागतात. मी आता दुसऱ्या बाजूला भाजी उकळेपर्यंत चुलीवरच्या भाकरी बनवून घेणार आहे. अशा गरमागरम भाकरीबरोबर गरमागरम चुलीवरची भाजी म्हणजे एक विशिष्ट प्रकारची मेजवानीच. तुम्ही बघू शकतात भाजीसुद्धा आपली अगदी छान प्रकारे उकळून तयार झालेली आहे आणि आता मी एका डिशमध्ये ती सर्व करून घेणार आहे. तुम्ही बघू शकतात आपले गरमागरम भाकरी आणि भाजीचे ताट तयार झालेले आहे. चला तर मग येताय ना चुलीवरच्या भाकरी आणि भाजीचा स्वाद घ्यायला. जय श्रीराम मंडळी.